बीड तालुक्यातील पिंपळनेर येथे एका अल्पवयीन मुलीवर सामूहिक अत्याचाराची घटना घडल्याचं समोर आलंय. एवढंच नाही तर ती गर्भवती असल्याचं समोर आलंय. 17 वर्षीय अल्पवयीन मुलीवर चार युवकांनी वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी लैंगिक अत्याचार केला. या प्रकरणी पिंपळनेर पोलीस ठाण्यात चार आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास करत आहेत. या घटनेमुळे संपूर्ण बीड जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. पीडितेनं दिलेल्या तक्रारीनुसार आरोपींनी ओळखीचा गैरफायदा घेत बळजबरीनं तिच्यावर वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी सामूहिक शारीरिक अत्याचार केले. करण साळवे, वैभव यादव, लखन कांबळे आणि दशरथ ढगे अशी आरोपींची नावे आहेत. अत्याचारानंतर अल्पवयीन पीडितेला धमकावून गप्प ठेवले जात होते. मात्र पीडितेची मासिक पाळी बंद झाल्यानं तिची चाचणी केली असता तिची गर्भधारणा झाल्याचं समोर आलं. तिला एका खासगी रुग्णालयात तपासणी केल्यानंतर ती 5 महिन्यांची गर्भवती असल्याचं निष्पन्न झालं. धक्कादायक बाब म्हणजे आरोपींच्या नातेवाईकांनी गर्भपात करण्यासाठी दबाव आणल्याचंही फिर्यादीत नमूद केलंय. या प्रकरणी पिंपळनेर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आलाय. या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करतायत. या घटनेनं संपूर्ण बीड जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.